घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. अधोरेखित शब्दाचा प्रकार पुढीलपैकी कोणता? आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पूर्णाभ्यस्त शब्द, अंशाभ्यस्त शब्द, अनुकरणवाचक शब्द, वरीलपैकी एकही नाही. मित्रांनो, याचं उत्तर आहे पूर्णाभ्यस्त शब्द. आता आधी आपण अभ्यस्त शब्द म्हणजे काय बघू. अभ्यस्त शब्द म्हणजे ज्या शब्दामध्ये, ठीक आहे, पदाची पुनरावृत्ती झालेली असते, द्विरुक्ती झालेली असते, ठीक आहे, आणि एक शब्द तयार झालेला असतो, जोड शब्द, मग त्याला आपण काय म्हणतो? अभ्यस्त शब्द. घेई घेई इथे दोन शब्द, तोच शब्द पुन्हा आलेला आहे आणि म्हणून हा अभ्यस्त शब्द आहे. आणि पहिलंच पद जर पुन्हा येत असेल तर त्याला पूर्णाभ्यस्त म्हणतात. जर दुसरं पद हे वेगळं असेल, केवळ यमक साधावा म्हणून घेतलेलं असेल, निरर्थक असेल किंवा पहिल्या शब्दाचं समानार्थी असेल, त्याच भाषेतील किंवा अन्य भाषेतील, अशा वेळेला त्याला अंशाभ्यस्त शब्द म्हणतात. उदाहरणार्थ शेजारी पाजारी. मग आता पाजारी याला काहीच अर्थ नाही, निरर्थक, केवळ यमक साधावा म्हणून तिथे द्विरुक्ती केलेली आहे, ते पद घेतलेलं आहे. शेजारी पाजारी, गोड धोड, आंबट चिंबट, तर हे सर्व शब्द अंशाभ्यस्तमध्ये येतात. अनुकरणवाचक शब्दामध्ये, ठीक आहे, ध्वनिवाचक शब्दांची पुनरावृत्ती झालेली असते, ध्वनिमय नादानुकारी शब्दांची पुनरावृत्ती झालेली असते, द्विरुक्ती झालेली असते, त्यांना अनुकरणवाचक शब्द म्हणतात. हा सुद्धा अभ्यस्त शब्दाचाच प्रकार आहे. उदाहरणार्थ गडगड, कडकड, धोधो, फुसफुस, टिपटिप, रिपरिप हे जे शब्द आहेत हे सर्व अनुकरणवाचक शब्दामध्ये येतात. आणि घेई घेई हा पूर्णाभ्यस्त शब्द आहे, ठीक आहे, कारण पहिलंच पद पुन्हा इथे रिपीट झालेलं आहे, ठीक आहे, आणि म्हणून 1 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.